पावसामध्ये सुद्धा आपण एक तसूभरही आपली श्रद्धा ढळू दिली नाही किंवा आपला संयम ढळू दिला नाही. एमएसईबी किंवा महानगरपालिका यांच्याकडून काही लाईट लावायचे राहिले असेल तर ते लाईट लावावे, आपल्याला विनंती आहे, कारण काही फोकस इथं बंद आहे. दादांचं आगमन काय सूचना असेल त्या पास करा, दुसऱ्या कोण पास करा. आपला हा जो लढा आहे हा लढा, आवाज येत नाही का? आपण सगळ्यात आधी आपण कुठे एकदा हे भान ठेवा बरं का. आपण आता मंदिरात आहोत, छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या सान्निध्यात आहोत, म्हणजे आपल्या श्रद्धास्थानाच्या या मंदिरात आहोत. लाईट लावून घ्या, लाईट. मनपा किंवा एमएसईबी कोणाकडे असेल ते लाईट लावा भाऊ, कृपया लाईट लावून घ्या.
बोला, मैंने उसको वही बोला, पाटिल को बोलो.
बाहेरचे आतले सगळे लाईट लावा. काही क्षणात दादांचं आगमन होणार आहे. जिथं आपलं पवित्र स्थान असतं, जिथं आपलं श्रद्धास्थान असतं, आपल्याकडून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कुणाचा अनादर होऊ नये. छत्रपती शिवप्रभूंनी आपल्याला संस्कार दिले, छत्रपती शिवप्रभूंनी आपल्याला संस्कार, छत्रपती शिवरायांनी आपल्याला पराक्रम शिकवला, छत्रपती शिवरायांनी आपल्याला सत्य शिकवलं आणि वेळाप्रसंगी अंगावरचे कपडे सुद्धा काढून देणारा समाज छत्रपती शिवरायांच्या संस्कारात घडलेला आहे. मनोजदादा काही क्षणात येत आहे. आल्यानंतर आपला आराध्य दैवत या संपूर्ण विश्वाचं मार्गदर्शक असणारा युग प्रवर्तक
अगर हुआ ना एक भी जने भाषण को नहीं उतरना. नहीं बोल रहे क्या उधर गाड़ी? हाँ बोलते क्या? ए गाड़ी रुका, ए गाड़ी रुका, गाड़ी रुका, ए गाड़ी रोका, ए गाड़ी राइट लेफ्ट में ले, बोलना उसको गाड़ी लेफ्ट में ले. ओ पाटील, ए गाडी नाही म्हणतोय.
खाली घाला, खाली खाली घाला म्हणून राहिले ते, खाली घाला म्हणून राहिले, खाली इकडे.
अरे शॉट है ना यार. नीचे उतरेंगे ना, गाड़ी यहीं से जा सकती, दूसरी तरफ से नहीं जा सकती.
आपण सर्वजण हुशार आहात, तरी सुद्धा सर्व मान अभिमान मान मान विसरून गरजवंत मराठ्यांसाठी, स्वाभिमानी मराठ्यांसाठी आपण जमिनीवर बसणार, चिखलात असतात तरी सुद्धा आपल्याला कुठलाही मान अपमान नाही, त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला सगळ्यांसाठीच आहे. आपण कौतुकास पात्र आहात. भावांनो, सरकार बाबा दादांच्या वतीनं, समाजाच्या वतीनं एक छोटी छोटी विनंती आपल्याला अर्पण करतो. भावांनो, छत्रपती शिवरायांचे संस्कार आहे. अठ्ठावन्न वर्षे आम्ही आमच्या मागणीसाठी काढले. अरे शंभर जरी आले तर करता शंभर जरी आले मोठ्या आविर्भावामध्ये दादागिरी करतात आणि माझे भाऊ प्रत्येक जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या रूपामध्ये ना एकत्र आले, परंतु पोलीस प्रशासनाला काही कोशिश लागली नाही किंवा त्या पोलीस बांधवांना सुद्धा त्यांनी आपल्याकडून त्रास झाला नाही. आम्हाला पोलीस चौकीवर सुद्धा भावाभावामध्ये लागला नाही. आणि राष्ट्रीय संपत्तीचं किंवा प्रायव्हेट संपत्तीचा नुकसान करण्याचा भाग त्याच्यानंतर आंतरवालीमध्ये आमचा परिसर झाला, पण तरी सुद्धा आम्ही रस्ता करा दादा, येणारा रस्ता करा. उजव्या उजव्या हाताला ते हाताला म्हणजे रेल्वे स्टेशनला येणारा रस्ता रिकामा करा. कृपया रेल्वे स्टेशन हा दादा का ओके. आंतरवालीला कुठलंही भांडण तंटा न करताना, प्रतिशोध न घेता कोटीच्या संख्येने आम्ही जमलो तरी सुद्धा शांतता. आणि आंतरवाली ते मुंबईला गेलो तरी सुद्धा आम्ही कुठं पोलीस सरकारला दिली नाही, पुन्हा समाजाला दिली नाही आणि राष्ट्रीय संपत्तीला सुद्धा दिली नाही. मग सरकार मायबाप अजून किती योगदान आमच्या जातीने द्यायचं ते तरी सांगा. अनेक जाती धर्माच्या भावाला आरक्षण मिळत असताना माझ्या जातीने कधीच विरोध केला नाही आणि याची जाण सगळ्या जाती धर्मातील भावांना असल्यामुळं गाव खेड्यातील, शहरातील कुठल्याही जाती धर्माचा बांधव आमच्या विरोधात नाही, फक्त दोन चार चाबरे सोडले तर.
साऊंडवाले अमर श्री हॉटेल जवळ आवाज येत नाही. साऊंडवाले अमर श्री हॉटेलकडे आवाज येत नाही. इकडचा काकडे एवढं बघून घ्या. एवढे मोठाले मोर्चे काढून माझ्या भावाने किंवा बहिणीने सरकारला त्रास दिला नाही, कुणालाही त्रास दिला नाही. आणि बाकीचे समाज आज आमच्या रॅलीत आहे. गाव खेड्यातील प्रत्येक जातीचा भाऊ आमच्या या मराठा आरक्षणाच्या या संघर्षामध्ये आमच्या सोबत आहे. पण सत्तेतल्या आणि विरोधातल्या सगळ्याच नेत्यांना दादांच्या वतीनं, समाजाच्या वतीनं आपल्याला कळकळीची विनंती, आम्हाला किती वेळेस तुम्ही रोडवर आणणार, किती वेळेस तुम्ही आंदोलन आम्हाला करायला लावणार. या पवित्र अशा क्रांती चौकाच्या या छत्रपती शिवरायाच्या स्मारकाच्या सानिध्यातून आणि समस्त मराठा जनांच्या, सर्व बहुजनांच्या साक्षीनं सरकारला सांगतो, आमचं बघू नका, काहीच नुकसान होणार नाही तुमचं, तुमचं कुठंच काही कमी पडणार नाही. अरे माझ्या गोरगरिबाच्या चेहऱ्याकडे बघा. दादांनी या गोरगरिबाच्या चेहऱ्याकडे बघितलं म्हणून सतरा सतरा दिवसाचं उपोषण दादा करताय, बिना अन्न पाण्याचं. दादांनी अन्न नाही, माझ्या शिवप्रभूंनी, माझ्या छत्रपती शिवरायांनी डोंगर पाहिला नाही, दरी पाहिली नाही, ऊन पाहिलं नाही, तहान पाहिली नाही, नाही, भूक पाहिली नाही. परंतु छत्रपती शिवरायांचे आणि सर्व आपल्या सर्वांचं आपल्यासाठी मीडिया आहे.
दादांनी दिलेले निरोप किंवा या मंचावरून शिस्त लागावी म्हणून तुमच्यातलंच एक निरोप मला समजा. मी काही खूप शहाणा आहे, परंतु कुणीतरी तो एक निरोप सांगायला लागतो, म्हणून मी आपल्या समोर दादा येईपर्यंत काहीतरी आपल्याला दादाने दिलेला शिकवा देतोय. आपल्याला अनुभव मार्गदर्शन दादांचं लाभणार आहे. माता भगिनींनी आपले दागिने सांभाळायचे. मीडिया मीडियाच्या रथाला जागा करून द्या. मीडियाच्या गाडीला जागा करून द्या. गाडी इथं लागणार आहे. मीडियाची गाडी, कॅमेरे इकडे होती, कोण तिकडे नाही. मीडियाची गाडी इथं लावा, गाडीत लावा, गाडीत लावा गाडी. दादांचं आगमन थोड्याच वेळात होत आहे. तत्पूर्वी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला सूचना देतो. माता भगिनींनी आपले दागिने सांभाळायचे, आपले मोबाईल सांभाळायचे, सर्वांनी पैसे सांभाळायचे, आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळायच्या. दादांचं आगमन लगेच इकडे होते. राजूभाऊ कदम सर दादाला घेऊन इथं स्वागताकडे जायचे. इथून जाताना सुद्धा सर्व माता भगिनींनी, महिलांनी, पुरुषांनी आपले मोबाईल, पैसे, दागिने सांभाळायचे. मीडियाचा व्यतिरिक्त समोर कोणी येऊ नका. आपण प्रत्येक जण या वारीचे स्वयंसेवक आहोत. या आरक्षण दिंडीचे आपण स्वयंसेवक आहोत.
सर्व भावांना विनंती आहे की मीडियाची गाडी छत्रपती शिवप्रभूकडे ड्रायव्हरचं तोंड असेल. स्टेजवरचे स्टेजवर.
चला खाली या सगळं, फक्त एकटा जण जाणार नाही इथं तुम्ही. चला सगळेजण खाली चला, चला सगळेजण चला या खाली, कृपा करून खाली या. बिलकुल बिलकुल थांबायचं नाही, सगळ्यांनी सहकार्य आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी मनोज जरांगे दादांचा आगमन झालेला आहे. जोरदार टाळ्या त्याचं स्वागत करायचं. जोरदार टाळ्या वाजवा जरा जोरदार. सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे.
मनोज दादा इथं आल्यावर
जोरदार आपल्या घोषणा झाल्या पाहिजेत.